<clears throat> नमस्कार. बावीस फेब्रुवारीला परमार साहेब महाराष्ट्रात येणार आहेत. महाराष्ट्रामध्ये जे वातावरण निर्माण झालं, सैनिक समाज पार्टीचं वातावरण निर्माण झालं, त्यावर खुश होऊन परमार साहेब येणार आहेत. कारण परमार साहेबांनी या पार्टीची नोंदणी केली, परंतु महाराष्ट्रामध्ये तिला प्राणप्रतिष्ठा झाली. महाराष्ट्रामध्ये आम्ही जे सैनिक समाज पार्टीचे खंदे नेते आहोत, आम्ही महाराष्ट्रामध्ये तिची ओळख निर्माण केली आणि ओळख निर्माण केल्यामुळे परमार साहेबांना खुशी झाली आणि त्यांनी महाराष्ट्रात पुन्हा बावीस फेब्रुवारीला येण्याचं सुचवलं, कळवलं. आता त्याच्या आधी जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. त्यामध्ये आम्ही तर धुमाकूळ घालणारच आहोत, कारण आम्ही निवडून यावा याच्यासाठी लढत नाही. आम्ही सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी आम समाजापर्यंत पोहोचावा याच्यासाठी लढतो आहोत. आणि अल्प खर्चात निवडणुका हा आत्मा आहे. निवडणुकीचा आत्मा म्हणजे अल्प खर्चात निवडणूक. त्यासाठी लोकशाही टिकणार आहे, जे लोकतंत्र येणार आहे आणि समाजाला जागृती मिळाली आहे की जे आता चालू आहे या लोकांचं. आता एक दोन क्लिपा ऐकल्या, ते म्हणे काही लाख लोक जमा झाले होते, सभा झाली, नेत्यांनी असं केलं, नेत्यांनी तसं केलं, विकासाचे मुद्दे वगैरे. विकास विकास काही राहिलेला नाही आहे. हे फक्त भाषण करण्यासाठी विकास आहे, तसा विकास काही नाही, नैतिकता नाही आणि फक्त आणि फक्त एकमेकाला शिव्या द्यायचं काम चालू आहे, एकमेकाची टीका करायचं काम चालू आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या नेत्यांची टीका करायचं काम चालू आहे. आम समाजातले नागरिक यांच्याकडे एक जोक म्हणून पाहतो, एक तमाशा म्हणून पाहत आहे. आम समाजातल्या नागरिकाला चिंता आहे आपल्या जीवनाची, आपल्या देशातील या राज्यकर्त्याची चिंता आहे की असे हे लोक सत्ताधीश झाल्यावर काय करणार आहेत. एवढा लाखो करोड रुपये खर्च करून नगरसेवक व्हायचं आहे. नगरसेवक म्हणजे काय फार मोठं पद नाही, फार मोठी खुर्ची नाही, आणि तरी पण का व्हायचं? कारण मलिदा मिळतो, कमाई मिळते, वाटणी मिळते आणि त्याच्यासाठी यांचा जीव तडफडला चालला आहे. या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात जायचं, इकडं खर्च करायचा, तिकडे खर्च करायचा. आणि हे जे काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले टीका करतात, भाजपाने आमचे उमेदवार, आमचे नेते चोरले, अहो, सगळ्यांची प्रवृत्ती सारखीच आहे. <clears throat> चोर चोर मौशक रे भाई, इकडे गेला काय तिकडे गेला काय, त्यांचा उद्देश फक्त पैसे कमावायचा आहे. म्हणून या चाललेल्या धुमाकुळीमध्ये आम समाजातले सुज्ञ नागरिक हा तमाशा म्हणून एक पाहत आहे. फार मोठी अपेक्षा कोणाकडून ठेवायची नाही, कारण या देशामध्ये चाललेला जो विकास आहे त्या विकासाचा मुद्दा हे जरी घेत असले तरी ते स्वतःचा विकास करून जास्त घेतात, नंतर जनतेचा नंतर पाहू काय करायचं ते. त्यामुळे जनता यांच्यावर विश्वास ठेवीत नाही, यांच्याकडून अपेक्षा करीत नाही. बरेच पत्रकार जरी त्याच्यावर वेळ घालत असतील, टीका करत असतील, त्यांचं घोटाळे बाहेर काढत असतील, पण सैनिक समाज पार्टीला त्याची पण गरज नाही. सैनिक समाज पार्टीला आम समाजाची गरज आहे. आम समाजातील नागरिकांना सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी पसंत पडली आहे आणि आम समाजातील नागरिकांचा उमेदवार निवडून येणार आहे सैनिक समाज पार्टीच्या अल्प खर्चात निवडणूक या प्रोसिजरप्रमाणे, कारण लोक देणार आहेत. सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला अल्प खर्चात निवडून देणारच आहे. ही एक सुरुवात आम्ही केलेली आहे. जनतेच्या भावनेला हात घालून सुरुवात केली आहे, जनतेला जागृत करून सुरुवात केलेली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं जे वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं आहे, त्याची ओळख निर्माण झाली आहे. हे दोन चार पक्ष असतील, पैशाच्या जीवावर चालत असतील, पैशाने ते लुटमार करत असतील, प्रॉपर्टी गोळा करत असतील, कारण त्यांना वाटलं की पैसे वाटले म्हणजे निवडून येतो. परंतु सैनिक समाज पार्टीचं जेव्हा ही अल्प खर्चात निवडणुकीचा पर्याय समाजाने मान्य केला तर कोणी पैशावाला निवडून येणार नाही. पैशावाला निवडून येत नसतो, अडाणी अल्पशिक्षित निवडून येत नसतो, बुद्धिहीन निवडून येत नसतो, गुंड निवडून येत नसतो. आता पुण्यातली एक क्लिप ऐकली की कोणत्या पक्षाने कोणत्या किती गुंडाला तिकीट दिलं. तिकीट म्हणजे काय लायसन आहे का? तिकीट म्हणजे काय तुम्हाला मतदारांनी प्रॉमिस केलंय का? अजिबात नाही. लोक उमेदवाराला पाहून मतदान करतात. लोकांना माहीत असतो हा गुंडा आहे, म्हणून तुम्ही पक्षाचं तिकीट घेतलं म्हणून स्वच्छ होतात का? नाही होत. मत तर आमच्या हातात आहे, मत तर समाजाच्या हातात आहे, मत देण्याचा तर आमचा अधिकार आहे. तुम्ही काय आमचं मत असं हिसकून घेऊ शकत नाही आणि आम्ही काय तुमच्या भुलभुलैयाला भुलणारे नाही, असं समाजाने ठाम निर्णय घेतलेला आहे. आणि सैनिक समाज पार्टीचं नक्कीच या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची पुनरावृत्ती होणारच आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीने आता या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पाया भक्कम केला आहे, होत चालला आहे, जनतेच्या हृदयात जागा निर्माण केली आहे. त्यामुळे जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.